पंचायत समिती निवडणुकीच्या निकालाच्या नंतरच्या विजय रॅलीला व्यासपीठावर उपस्थित असलेले रविराज देसाई, यशराज देसाई, डॉक्टर दिलीपराव चव्हाण, अशोक अण्णा, मिलिंद पाटील, डी पी जाधव, जयवंतराव शेलार, राजाभाऊ काळे, भरत साळुंके, नरेश देसाई, सर्व विजय पवार, पांडुरंग नलवडे, सर्व व्यासपीठावरचे मंगेश मावडे पदाधिकारी, नवीन निवडून आलेले पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सर्व सदस्य, त्याचबरोबर व्यासपीठावर असणारे तालुकास्तरीय इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, आजच्या विजय रॅलीला जमलेले सर्व तरुण युवा सहकारी, सर्व माता भगिनी, उपस्थित सन्माननीय मतदार बंधू आणि भगिनींनो, अपेक्षेपेक्षा वेळ झाला रॅली चालू करायला, कारण बरीच मंडळी जागरण झाल्यामुळे उशिरा उठली सकाळी आणि मग सायंकाळी थोडस दहाची रॅली अकरा बारा साडेबारा वाजली चालू करायला. पण आजच्या निवडणुकीचा मागोवा माऊलीने घेतला, डॉक्टरांनी घेतला, मनोज बापूंनी सांगितलं, डी पी जाधवांनी विस्तृतपणे बोलले. या तालुक्याच्या राजकारणाला एक वेगळी कलाटणी देणारी ही कालची निवडणूक झाली. कारण आपण पाटण तालुका म्हटलं की लोकनेते बाळासाहेब देसाई हे नाव आपल्या सगळ्यांच्या समोर येतं. तालुका महाराष्ट्राच्या नकाशावर कुणी आणला? लोकनेते साहेबांनी आणला. आज जे काय उभं आहे तालुक्यामध्ये कोणामुळे दिसतंय? कोयनेचं धरण साहेबांमुळे झालं, मरळी साखर कारखाना साहेबांमुळे झाला, ढेगवाडीचा भाग घाट साहेबांनी फोडला, वाघापूरचा घाट साहेबांनी फोडला, जळवची खिंड साहेबांनी फोडली, कोयना शिक्षण संस्था साहेबांनी काढली. जे काय तालुक्यामध्ये मोठं दिसतंय ते स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या काळामध्ये झालं. मी आजही एकवीस वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो. साहेबांचं निधन एकोणीसशे त्र्याऐंशी साली झालं आणि दोन हजार चार ला आपण आमदार झालो. एकवीस वर्ष आपण सत्तेच्या बाहेर होतो, सत्तेत नव्हतो. एक साखर कारखाना सोडला, कुठलीही सत्ता आपल्या ताब्यामध्ये नव्हती. तो कारखाना सुद्धा शंभर कोर्ट कचेऱ्या चौकशा मागं लावून ताब्यातनं काढून घेण्याचा सुद्धा त्या काळामध्ये आटोकाट प्रयत्न झाला. अगदी हायकोर्टपर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत आम्हाला त्यावेळी जावं लागलं. त्यातनं आम्ही वाचलो, आपण वाचलो म्हणा. पण ह्यांच्याच्यानी एकवीस वर्षामध्ये नवीन काय उभं राहिलं?
याचा ह्या तालुक्याने कुठेतरी मागं वळून एकदा विचार केला पाहिजे. मला आश्चर्य वाटलं, मोठ्या दादांच्या दोन क्लिप सोशल मीडियावरती या निवडणुकीमध्ये आल्या, बऱ्याच जणांनी बघितल्या असतील. पहिली क्लिप आली की शंभूराज देसाईंनी त्यांच्या संस्था बंद कशा पाडल्या, आणि मग त्यांनी शिवशंभू दूध सांगितलं, त्यांनी आपला ग्राहक बाजार सांगितला, इथं त्यांनी ते नोकरी मार्गदर्शन केंद्र सांगितलं. मग मी त्याचं उत्तर दिलं, म्हणजे दादा दूध संघ बघा आमचा चालू आहे, आमचे उपपदार्थ श्रीखंड, बासुंदी, पेढा, बर्फी एवढे सगळे पदार्थ आमचे बाजारामध्ये येत आहेत. ग्राहक बाजार कारखान्याच्या गेट समोर या ठिकाणी आपण दौलत बाजार नावानं सुरू केलेला आहे. नवा रस्त्यावर होतं छोट्याशा जागेत मार्गदर्शन केंद्र, ते आता इथं हे शताब्दी स्मारकाच्या दुसऱ्या माळ्यावरती या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणलं तुम्हाला जी कुणी माहिती देतं एकदा तपासली तर पाहिजे. नंतर दुसरी क्लिप बघा, दुसऱ्या क्लिपमध्ये म्हणले असेल तुमचा दूध संघ चालू, म्हणजे पहिल्यांदा म्हणायचं बंद पडला, मी खुलासा केल्यावर म्हणायचं नाही असेल चालू पण जुन्या काळातली दिनी भागवली का, जे जे असतील ते आम्ही ते बघू ना, तुम्ही आणि मध्ये कशाला सांगताय. पण त्यानं एक रुपयाचं मावले आपण कोणाचे ठेवले नाही सुरुवातीच्या काळात, दादा आपण सगळ्यांची दिनी भागवली नवीन चालू करताना. म्हणजे केवळ या निवडणुकीमध्ये लोकांना भावनात्मक करायचं. हे उदाहरण का दिलं? किमान ठीक आहे, दूध संघ असेल, बाजार असेल, मार्गदर्शन केंद्र असेल, आम्ही चालू केली, तुम्ही काय केलं सांगा ना. तुमची पाटण अर्बन बँक बघा बरं जाऊन, कोणाचे फोटो आहेत त्या ऑफिसमध्ये, कोण गेले का इथे, कोणाचे फोटो आहेत? तुम्हीच सांगताय ना बँक काढली कुणी मोठ्या दादांनी, मग आता त्या माणसाचा कराड दक्षिणच्या माणसाचा फोटो लावायचा, अहो चालवायला दिली बँक, म्हणजे आपलं ते बाबा, लोकांचं ते कार्ट. पण मला सांगा, आता भिगवणी बाजारपेठेतली माणसं इथे तारळ्याचे आहेत, मल्हारपेठचे आहेत, पाटणचे आहेत, पेठशिवापूरचे आहेत, सगळीकडली आहेत, तळमावल्यातल्या बाजारपेठेतली आहेत. कुठल्याही दुकानात गेला मरळी साखर द्या म्हणलं तर मरळी साखर मिळते का नाही आपल्याला? साखर आपल्या बाजारात आहे विकायला. ह्यांनी म्हणले आम्ही साखर काढली, एकावन्न हजार पोत्यांचं पूजन केलं. आलं होतं बघा मध्ये सोशल मीडियावर आलं होतं, एकावन्न हजार ते पोती पूजन मोठ्या दादांच्या हातनंच केलं. एक दुकान दाखवा मतदारसंघातलं, त्या दुकानात पहिला शुगर काय पाटण ॲग्रो पॅटर्न पाटण ॲग्रोची साखर बघितली कुणी बाजारात पाटण तालुक्यातल्या मिळाली?
जिल्ह्यात मिळाली. अहो या ठिकाणी ती साखर नाही, गुळ पावडरचा कारखाना, जॅगरी पावडर. दादा बरोबर ना अण्णा? काय जॅगरी पावडरचा कारखाना. लोकांना सांगायचं निवडणुकीच्या तोंडावर पाटण शुगर केन. आम्हाला बोलायचं नव्हतं, मतदान होईपर्यंत आम्ही बोललो नाही, पण आज मतदान झालं, निकाल लागला, लोकांच्या मनातला संभ्रम कुठेतरी दूर झाला पाहिजे. तुम्ही निवडणुकीच्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीचं बोला ना, साखर कारखान्याची निवडणूक येईल तेव्हा सांगा तुम्ही, समजा आम्ही काही संस्था बंद केली असतील तर त्याचा, पण निवडणूक जिल्हा परिषदची निवड निवडणूक पंचायत समिती, डॉक्टर मध्ये चालवायला घेताय का? निवडणूक पंचायत समितीची विकासावर बोला, तालुक्याच्या प्रश्नावर बोला, तालुक्याच्या काही राहिलेले विषय असतील त्याच्यावर बोला. तो केवळ एकट्या शंभूराज देसाईवर टीका करायची. आणि कुणीतरी मगाशी म्हणलं ना, सगळ्या बाजूनं कशा पद्धतीनं आपल्याबद्दल लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होईल, गैरसमज निर्माण होईल, हा प्रयत्न कालच्या निवडणुकीमध्ये आपल्या विरोधामध्ये या ठिकाणी झाला. मी मगाशी सांगत होतो, एकवीस वर्ष लागले आपल्याला संघर्षात उभं राहायला, पण आपण डळमळलो नाही. एकवीस वर्षात डॉक्टर म्हणले तसं कधी चार सदस्य आमचे निवडून आले, कधी पाच सदस्य निवडून आले, कधी एका सदस्याचा फरक होता, एकच त्यांचा जास्त होता सदस्य, पण एकदा तर समसमान झालं, चिठ्ठीवर आलं. म्हणजे असं एकवीस वर्ष आम्ही विरोधात होतो, पण आम्ही समसमान किंवा तुमच्यापेक्षा चार दोन जागा कमी या प्रमाणामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमचं अस्तित्व होतं. आज काय झालं दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये विधानसभा मतदारसंघाचा विचार केला, दोनशे एकसष्ट पाटण, सोळा जागा पंचायत समितीच्या, पंधरा जागा आपण जिंकल्या. स्ट्राईक रेट काढला तर चौऱ्याण्णव टक्के स्ट्राईक रेट, जिल्ह्यामध्ये सगळ्यात जादा स्ट्राईक रेट आपला. पाटण तालुक्याचा काढला तर चौदा जागा, त्यातल्या तेरा आपण जिंकलो, एक फक्त त्यांना मिळाली. का आम्ही पण विरोधात होतो, आमच्यावर अशी कधी अवस्था वेळ आली होती का आपल्या पार्टीवर? एकच जागा ना अर्धीच जागा. अहो हौशी मतदारसंघ दादांचा घरचा मतदारसंघ, म्हणजे माझा जसा मुरळी मतदारसंघ, त्या मतदारसंघात लोकल बोर्डाला साहेब अध्यक्ष होते आमचे थोरले, तेव्हापासनं आता गिरी सोनिता योगिता गिरी आतापर्यंत देसाई गटाची सत्ता त्या जिल्हा परिषद मतदारसंघावर, तसा मावशी मतदारसंघ मोठ्या दादांचा, बरोबर आहे.
त्या मतदारसंघामध्ये मगाशी उल्लेख झाला भरत साळुंखेचा. मी त्याला म्हणत होतो, दादा सांगत होते, रविदादा सांगत होते, अरे भरत तू आमच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाला, भरत नको उभा राहूस. साहेब म्हणला पंचायत समितीची सीट आपल्याला निवडून आणायची असेल तर मलाच उभं राहायला लागेल. अरे म्हणलं धोका दिसतोय पुढं, होऊ दे म्हणला साहेब धोका असला तर तुमचा पाठीवर हात असला म्हणजे बास, म्हणजे मला काय बाकीचं नको. त्यानं भांडून उमेदवारी घेतली, हट्टानं उमेदवारी घेतली. काय परिस्थिती झाली हो? किती मतानं फक्त हरलं? साडेतीनशे मतं मान्य विक्रमसिंह पाटणकर दादांच्या स्वतःच्या मतदारसंघात, आणि ते सुद्धा मावशीकडे आहे विक्रम मंगेश गेला का रे? दादा आलते का ना दोन दिवस गावात? मोठे दादा त्यांनी भाषण केलं का नाही, माझ्याकडे बघून मतदान करा, काय झालं असलं माझ्याकडनं किंवा आणि दुसऱ्या कोणाकडनं ते लक्षात ठेवू नका. स्वतः मान्य मोठ्या दादांना स्वतःच्या गावात यावं लागलं, गावात सांगावं लागलं की माझी राजकीय सुरुवात मावशी गावात नाही, आता माझ्याकडे बघून मतदान करा. मोठे दादांनी हे सांगितलं की वेळ दादा तुमच्यावर कोणामुळे आली? ही दोन कालची पोरं अजून विसरून त्यांची फुटली नाही, ह्या पोरांमुळे तुमच्यावर ही वेळ आली. दादा तुमचा दोष नाही, आम्ही मोठ्या दादांना बिलकुल दोष देणार नाही, पण मोठ्या दादांनी ज्यांच्याकडे नेतृत्व दिलं त्यांच्या पश्चात त्यांचा ह्याच्यामध्ये दोष आहे. तुम्हाला वडिलांची परंपरा, तुमच्या कुटुंबाची परंपरा, तुमच्या वडिलांनी केलेलं काम तुम्हाला पुढे टिकवता आलं नाही, लोकांचा संपर्क तुम्हाला करता आला नाही, लोकांच्या सुखादुखात तुम्हाला जाता आलं नाही. निवडणुका झाल्या, दोन दोन वर्ष तुम्ही भागात गेला नाही. अनेक गावांनी मी गेलो, लोकांनी मी लोकांना विचारलं, दोन हजार चोवीस ची निवडणूक झाली, सव्वा दीड वर्ष झालं, बच्चू दादा आलते का? नव्वद टक्के गावातल्या लोकांनी सांगितलं दोन दीड वर्ष झालं आमच्याकडे आलेलं नाही. म्हणजे तुम्हाला ह्या विधानसभेला माणसं आठवणार की पुन्हा पुढल्या विधानसभेला, ह्या जिल्हा परिषदला माणसं आठवणार की पुन्हा पुढल्या जिल्हा परिषदला. पाच वर्ष मग तुम्हाला मतं दिलेली माणसं कशी आहेत, त्यांना काय अडचण आहे, त्यांची काय सुखदुःख आहे, तुमच्यावर विश्वास ठेवलाय, त्यांनी तुम्हाला मतं दिली, तुमची जबाबदारी आहे. पण दुर्दैवानं ज्यांना निवडणुकीपुरती जनता दिसते, ज्यांना निवडणुकीपुरता कार्यकर्ता दिसतो, ज्यांना निवडणुकीपुरतं ज्यांना गावं वाड्या वस्त्यांची आठवण येते, या अशा प्रवृत्तीमुळं आज एवढी बिकट अवस्था पाटणकर गटाची या विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी झालेली आहे. राजाभाऊ काळेंना कदाचित माहीत असेल, दोन हजार चोवीसच्या विधानसभेला पराभव झाला बच्चूदादांचा. ठीक आहे, काय त्यांची चर्चा झाली काय नाही, म्हणजे भाजपमध्ये जाऊया. भाजपमध्ये कशासाठी जाऊया, तर कुठंतरी आपल्याला आधार मिळेल. कोणतरी मंत्री म्हणले जसं पॅकेज डबल पॅकेज देतो, त्याचा काय समजा प्रसाद मिळाला तर मिळेल. आणि त्याच्या पुढं ते मंत्रिमंडळातले आमचे सहकारी येऊन बोलूनच गेले की म्हणले हितला पालकमंत्री जिल्ह्यातला कोणी जरी असला तरी हितला पालकमंत्री म्हणले आमचा बच्चू दादा आहे. पालकमंत्री राहू द्या म्हणून पंचायत समितीत एक जागा कशी बशी आली, नाहीतर ती सुद्धा आली नसती, म्हणजे काय मग अवस्था झाली असती तुमच्या पालकमंत्र्यांची. मला आमच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांच्या बद्दल नाही बोलायचं, कारण शेवटी आम्ही एका मंत्रिमंडळात काम करतो. गणेश नाईक साहेब एवढे सिनियर मंत्री, बेबवाडीच्या सभेमध्ये मी बोललो, म्हणलं नाईक साहेब तुम्ही सिनियर आहात, मला मंत्रिमंडळामध्ये सिनियर आहात, ज्येष्ठ आहात, ठीक आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचं धोरण सांगा, मी माझ्या पक्षाचं सांगतो. तुमच्या उमेद तुम्ही ज्यांच्या ज्या उमेदवारांच्या प्रचाराला आलाय त्या उमेदवाराबद्दल सांगा, मी माझ्या उमेदवाराबद्दल सांगतो. पण कुणाचा टांगा पलटी, कुणाचे घोडे फरार, कोण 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 काय बोलतंय, कोण काय बोलतंय. ठीक आहे, आज मी त्याला काय सांगितलं, तुम्ही कळमावण्याच्या सभेत मी बोललो, म्हणलं मला कोण पालकमंत्री म्हणलं, कोण आणखीन काय मला म्हणलं, म्हणजे निवडणूक आहे, प्रचार आहे, त्यांची पद्धत वेगळी आहे, माझी पद्धत वेगळी आहे प्रचाराची. मी कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर, संपर्काच्या जोरावर, तालुक्याच्या काही विकास कामांच्या मुद्द्यावरती मी प्रचार करतो. त्यांना करायची असेल माझ्यावर टीका, पण मी सांगितलेलं जनतेला आणि पत्रकारांना सुद्धा की या ज्या मंत्र्यांनी माझ्या मतदारसंघात येऊन माझ्यावरती टीका केलेली आहे, मी त्याला उत्तर देणार नाही. नऊ तारखेला माझ्या मतदारसंघातली जनता निकालातनं त्याला उत्तर देईल. आणि मी परत एकदा सांगतो, देसाई गटाची माणसं शांत आहेत तोवर शांत आहेत, पण देसाई गटाच्या नेत्याची जर कोणी खोड काढली तर पक्की जिरवायची ताकद या देसाई गटाच्या नेत्या आणि कार्यकर्त्यांच्या आहे. त्यामुळे मी जास्त आता काही बोलत नाही. काय परिस्थिती झाली, जे मोठे मोठे नेते इथं येऊन भाषणं करून गेले, बघा जिल्हा परिषदेची अवस्था काय आहे. डीपी दादू मगाशी बोलता बोलता बोलले की एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना ही जर एका बाजूला केली आणि भाजप एका बाजूला राहिली, बेरीज कुठं जाते बघा तुम्ही.
आती तिथं माती, म्हणजे आती जर जाऊन कुठे केलं तर शेवटी माणसं सुद्धा योग्य संधीची वाट बघत असतात, योग्य वेळेची वाट बघत असतात. मला त्याच्यावर राजकीय भाष्य करायचे नाही. मी सकाळी माध्यमांना सांगितलं, मला पत्रकारांनी विचारलं, म्हणजे तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये काय करणार? म्हणलं मी रात्री उशीरपर्यंत मतदारसंघात आहे, आज आमची विजयी रॅली आहे, उद्या म्हणलं जिल्हा नियोजन डीपीडीसीची बैठक आहे, सगळ्याच पक्षाचे आमदार कदाचित उद्याच्या बैठकीला भेटतील, आणि जर काय चर्चा झाली तर म्हणलं बघू चर्चा करू. अजून वाढायला सुरुवात नाही केलेली, माझं भाषण संपल्याशिवाय वाढायला येणार नाही. नंबर झाला गेली हो माणसं पुढे आलो. मी म्हणलं बघू आम्ही एकत्र चर्चा करू आणि ठरवू. या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीत खरंच भरतचं मंगेशचं जसं मी कौतुक केलं तसं ज्यांना आम्ही उमेदवारी दिली नाही, ज्यांना आम्ही थांबायला सांगितलं, सलग चार दिवस तालुका कोर कमिटी बसत होती. काय मिलिंद पाटील, सलग अण्णा चार दिवस पाच दिवस आम्ही बसत होतो. कुठल्या मतदारसंघात कुणाला उमेदवारी द्यायची. पहिल्यासारखं पार्टीमध्ये साहेबांनी एकट्याने निर्णय घ्यायचा असं नाही. नऊ लोकांची आमची तालुका कोर कमिटी आपल्या विधानसभा मतदारसंघ, आम्ही पाच दिवस बसलो. एक एक मतदारसंघाचे उमेदवार निवडताना सगळा विचार करून मग आम्ही उमेदवार निवडले. पण ज्याला ज्याला आम्ही थांबायला सांगितले, मला ह्या गोष्टीचा मनापासून आनंद आहे. प्रत्येक जण नाराज न होता थांबला आणि गटाचा पार्टीचा निर्णय मान्य करून उमेदवारापेक्षा एक पाऊल पुढं निवडणुकीच्या प्रचारामध्ये माघार घेतलेल्या आपल्या पार्टीच्या उमेदवारानं काम केलं. अशा निष्ठावान प्रामाणिक कार्यकर्त्यामुळेच देसाई गट, आपली शिवसेना ही विधानसभा मतदारसंघामध्ये आज एवढ्या ताकदीने या ठिकाणी उभी आहे. नवीन सदस्यांना त्यांचा जेव्हा निवडी वगैरे होतील त्याच्यानंतर कामकाजाची पद्धत त्या बाबतीत तर आम्ही सांगूच, पण सगळ्या सदस्यांना या तालुक्याच्या समोर सांगतो की तुम्ही निवडणुकीमध्ये जे लोकांना आश्वासन दिलं असेल, जे लोकांना वचन दिलं असेल, जे काम करतो म्हणलं असेल, तुमच्या पातळीवरचं असेल जरूर करा, पण तुमच्याच्यानं होण्यासारखं नसेल किमान माझ्यापर्यंत तरी आणायचा प्रयत्न करा. एकाही कार्यकर्त्याने असं म्हणता उपयोगाचं नाही की साहेब सदस्याला सांगितलं होतं आमचं काम झालं नाही. त्या, त्या माणसाला जरूर सांगा बाबा तुझं काम माझ्याच्यानं होण्यासारखं नाही, मी साहेबाकडे घेऊन जातो. अगदी तुम्ही त्याला घेऊन जनता दरबारला माझ्यापर्यंत या, पण तुम्हाला लोकांनी निवडून विकास कामांकडे बघून दिलंय. मी जामीन राहिलोय तुम्हाला सगळ्यांना, त्यामुळे एक लक्षात ठेवा, माणसं तुमचं काम भागलंय आता पाच वर्षाचं, तीन वर्षांनी मला विधानसभेला पुढे जायचंय. पुन्हा तुम्हाला घेऊन मतं मागायला गेल्यावर जर तुम्ही चुकलात, माणसं म्हणतील हे बघा साहेब तुम्ही जामीन ह्यांना, ह्यांच्यामुळे तुम्हाला मतं नाही, अशी वेळ आणू नका माझ्यावर. पहिल्या दिवशी सांगतो, आता काय म्हणणार ही, त्याला आपलं भागलं आता काय, साहेब जामीन राहिला त्याच्यावर भागला, आता बघू पाच वर्षांनी, मग तवर दुसरा कोणतरी उभा राहणार. पण मला विश्वास आहे आमचे सुद्धा पदाधिकारी नवीन आलेले प्रामाणिकपणे काम करतील. आणि मला जरी वेळ नसला तरी यश दादा आहेत, रवी दादा आहेत, बापूजी अर्धा तास घ्यायला सांगू आपण त्या दोघांना. पण अर्धा तास म्हणजे तुमच्या भागातला तुम्ही घेणार आहे, बाकीचे ह्या दोघांना सांगू म्हणलं, कारण मला जर वेळ मिळाला तर मी घेईन. पण चांगलं काम आपल्याला करायचं, अद्ययावत पंचायत समिती करायची, फार भोंगळ कारभार, कारण मध्ये प्रशासक राजवट होती तेव्हा मी बघत होतो, अधिकाऱ्यांना बोलवायचो विचारायचो, पण काय शिस्तबद्ध काम वाटलं नाही मला त्या पंचायत समितीमध्ये. चांगल्या पद्धतीचं काम आता कोण सभापती होईल, कोण उपसभापती होईल, कोणास ठाऊक कोणाला मिळतंय काय आपल्याला माहित नाही, त्यांचं त्यांचं त्याचं काय आपल्याला काय, त्यांच्या त्यांच्या ताब्यात त्यांना निवडून देऊन सोडलंय आता, मग त्यांचं ते ठरवतील. एवढा मोठा खिसा नाही माझा. त्यामुळं शिस्तबद्ध पद्धतीनं सगळेजण आपण काम करू. आज परत एकदा जास्त मला प्रत्येक भागात देखील येता आलं नाही, पण रविदादा गेले, यशदादा गेले, आम्ही सगळेजणांनी गावागावात पोचायचा प्रयत्न केला, पण प्रामाणिक कार्यकर्त्यांनी, मग शिवसेनेचे आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, रिपब्लिकन पक्ष, आठवले गट, आंबेडकर गट, बौद्ध महासभा, ह्या सगळ्या संघटनांनी पूर्ण ताकदीनं आपले सगळ्या उमेदवारांना विजय करायसाठी खूप मेहनत घेतली. मतदारांनी चांगला प्रतिसाद दिला, कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. विशेषतः काळगाव, कुंभारगाव, बुद्रुकमळे, सणबूर किंवा इकडं हेळवाक, तिकडं तारळे, चाफळ ह्या भागात, मोरणा ह्या भागात मुंबईमधलं जे नियोजन करायचं होतं, मुंबईमधल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा चांगलं नियोजन मुंबईमधल्या लोकांचं सुद्धा या ठिकाणी केलं. सगळ्यांच्या सांघिक प्रयत्नामुळं एवढा प्रचंड विजय हा या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळालेला आहे. मी कार्यकर्त्यांना पण सांगतो, आता घोडेफार टांगापलटी कालपर्यंत होतो, आजपर्यंत होतो, आता सोडून द्यायचा विषय आपल्याला. कुणी काय बोललं म्हणून आपण सारखं ते धरून चालायचं नाही. हाती चले आपली चाल जसं म्हणतात का नाही, तसं आपली आपली चाल आपण या ठिकाणी चालायचं. बाकी कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या.
त्याला आपल्यावर काय फरक पडत नाही. त्यामुळे एक संघ तयारी करूया आता पुढच्या विधानसभेची. नाही तर झाली पंचायत समिती झाली नाही, ती छोट्या निवडणूक आहे. बँक, खरेदी विक्री संघ हे छोट्या छोट्या निवडणूक आहेत. आता तयारी करायची विधानसभेची परत एकदा. त्यामुळे तीन वर्ष हातात आहे, एकदम काय एकदम जोर बैठका नाही मारायची गरज. आता बेता बेतानं बेता बेतानं आपलं चालू ठेवायचा व्यायाम आपला बरं असतं शरीराला, चालू व्यायाम कायम चालू ठेवलेला अंगी लागतो. त्यामुळं पुढची विधानसभेची तयारी करू, संघटना मजबूत करू. ज्याने ज्याने आपल्याला मदत केली आज पंचायत समिती जिल्हा परिषदला, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, बिलकुल तुम्हाला अंतर दिलं जाणार नाही. तुम्ही केलेली मदत, तुमचं सहकार्य कायम आमच्या स्मरणात राहील. तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊनच या तालुक्याचा कारभार इथून पुढं निश्चितपणानं आपण करू. काल झाली निवडणूक संपली, टीका टिप्पणी त्यांच्याकडनं झाली, आपल्याकडनं काही प्रमाणात त्याला उत्तर दिलं. बिलकुल इथून पुढं आपल्याला त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. आपण आपल्या कामानं त्यांना उत्तर दिलेलं आहे, असंच काम इथून पुढं करत राहू, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा आपल्या विधानसभा मतदार, हा आता आता उठायला हरकत नाही, पण जरा हळूहळू जावा, एकदम सगळ्यांना मिळणार नाही. पुन्हा एकदा दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी प्रचंड मताधिक्यानं आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी केलं. त्यांचे पक्षाचा प्रमुख गटाचा नेता म्हणून मनापासून आभार मानतो, नवनिर्वाचित सदस्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.